नमस्कार मित्रांनो, राशन कार्डसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. केंद्र शासनाकडून एक मोठी बातमी आलेली आहे. केंद्र शासन नव्वद कोटी लोकांना मोफत धान्य वाटप करत असतं, त्यामध्ये पण तांदूळाचा पण समावेश आहे. काही लोक म्हणत होते की धान्य बंद होणार आहे, पण असं काही होणार नाही. फक्त तांदूळ बंद करण्याचा निर्णय शासनाने आता घेतलेला आहे आणि त्या तांदूळाऐवजी तुम्हाला नऊ वस्तू मिळणार आहेत. आणि त्या नऊ वस्तू कोणकोणत्या आहेत आणि त्या नऊ वस्तू तुम्हाला सरकारमार्फत देण्यात येणार आहे. आणि त्या नऊ वस्तू कोणकोणत्या आहे हे पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्या नऊ वस्तू कोणकोणत्या आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. त्या नऊ वस्तूमध्ये तुम्हाला गहू मिळणार आहे, डाळी मिळणार आहे, हरभरा मिळणार आहे, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले अश अशा नऊ वस्तू तुम्हाला मिळणार आहेत. अशा प्रकारे नऊ वस्तू राशन कार्ड धारकांना आता मिळणार आहे. तांदूळ बंद झालेले आहे, आता फक्त ह्या नऊ वस्तू मिळणार आहे. आणि शासनाने एक हा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंटद्वारे आम्हाला जरूर कळवा. आणि चॅनलला कोणी सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.